मला भ्या वाटत. पप्पा मला खांद्यावर टोपून बसून नेतात. आम्हाला रस्ता नाही पप्पा, आम्हाला रस्ता करून द्या. माझं दप्तर भिजतो, डब्बा भिजतो, दप्तर पुस्तक भिजतो. मला पाण्याची भीती वाटते.
संताप आणणारी ही दृश्य आहेत मंगळावर झेपावणाऱ्या विकसित भारताची. आपला आणि आपल्या चिमुकल्या मुलांचा जीव धोक्यात घालून हे ग्रामस्थ गेल्या अनेक दशकांपासून हा जीवघेणा प्रवास करतायत. मुलांना शाळेत पोहोचवण्यासाठी बीडची ही वसंतवाडी दररोज या तलावाच्या काठावर जमते.
आणि मुलं खांद्यावर घेऊन जर जायला लागलं तर घाबरतेत, माणसाचे पाणी टाळून मा बाहेर पडाय बघतंय, लेकरं आरडतेत. आम्ही पण नदीपर्यंत जातो पण ते घाबरतेत, लेकरं बाळं रडतेत आणि आम्ही पण र रड रडत उभा राहतो, वाहून चा जायला बघतेत. दोन तीन माणसं आमचे असे नदीत वाहून गेले, त्या टुपाहून जाता जाता टूप करली, पडले आणि वायाला गेले. आणि मग ह्या आम्हाला बीड जिल्ह्यातलेच येतं आम्ही.
स्वातंत्र्याने पंचाहत्तरी ओलांडली असली तरीही बीडच्या या वसंतवाडीत अद्यापही रस्ता तयार झालेला नाही. रस्ता नसल्यानं गावात बस येत नाही. येथील ग्रामस्थांनी रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना आवाहन केलंय.
गेली पंचवीस वर्षापासून आमची हीच परिस्थिती आहे. लहान मुलांना खांद्यावर बसून किंवा त्या टुबावर बसून शाळेमध्ये सोडावं लागत आहे. हीच परिस्थिती आमची गेली पंचवीस वर्षापासून. आपल्या देशाचे रस्ते मंत्री नितीन गडकरी साहेब असताना आम्हाला ह्या अशा रस्त्यांची लाज वाटते. ते एवढे चांगलं काम करत असताना हे खालचे लोक काम करत नाहीत व्यवस्थित. गेली चाळीस वर्षापासून हा आमच्या गावामध्ये ना रस्ता आहे, ना एस टी येत आहे, ना कोणी ॲम्ब्युलन्स वगैरे, कोणी आजारी असेल तर गाडी येत नाही, फोर व्हीलर पण जात नाही. बैलगाडी करून माणसाला आम्हाला बाहेर रस्त्यापर्यंत घेऊन जावं लागतं.
येथील नागरिक थर्माकॉलच्या तुकड्यावरून, रबरी ट्यूबवरून दररोज जीवघेणा प्रवास करतायत. एखाद्या रुग्णास रुग्णालयात नेण्यासाठी त्यांना मोठी कसरत करावी लागते. या प्रवासात काही ग्रामस्थांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे.
आणि तिकडं इकडं येता येत नाही. डिलिव्हरीचं पेशंट धोका द्यायचा अपेक्षा होती, म्हणजे वायाला जगतंय का जगतंय. डॉक्टरला बोलायला गेलं तर डॉक्टर येत नाही, त्यांना चार चाकी गाडी आणता येत नाही आणि मग मोटरसायकलीवर काय पेशंट नेता येत नाही, इकडून गाडी जात नाही, तिकडून येत नाही.
पूर आला तर आम्हाला यायला जायला तर येताच येत नाही, पण रोज सुद्धा आम्ही अशा टुपावून गवतं घेऊन कसे जातो. टुपाच्या दोऱ्या जर तुटल्या तर आमचं कसं होईन? आमच्याकडे काही लक्ष देतात नाही तुम्ही काही. पन्नास वर्ष झालं, जसा तलाव झाला तसं आमचं ही परिस्थिती आहे. बहिणीला काय करायचं, इकडे जाता येता येत नाही तर तुमच्या लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपयात आम्ही काय करायचं आहे तुमच्या? आमची रोज परिस्थिती, रोज जायचं कसं, आम्ही यायचं कसं? लहान मुलं शाळेत जायला भेटेत, दवाखान्यात जायचं असले पेशंट डिलिव्हरीची बाई तर तिला जाता येत नाही, कुठं नेता येत नाही.
मोटरसायकल जात नाही, जनावरं तर नाहीच, पण मोटरसायकलसुद्धा जात नाही. कितीकच आमची परिस्थिती आहे, मुलंच आमच्या घरी राहते, शाळेत जाता येत नाहीत, आम्ही काय करायचं?
गावात रस्ता नसल्याने मुलांची लग्न ठरणं देखील कठीण झालंय. घर शेती असूनही लग्नाविना राहण्याची वेळ येथील तरुणांवर आली आहे. या गावात मुली द्यायला तयार गावातील लोक धजावतही नाहीत.
आज आमच्या गावातल्या तरुण वर्गाचे जवळपास वीस पंचवीस मुलं आहेत की त्यांचे असे लग्न होत नाही आहेत. असं नाही की मुली भेटत नाही आहेत, आमच्याकडे पाणी भरपूर आहे, जमीन भरपूर आहे, पण बायोडाटा पाठवल्याच्या नंतर जेव्हा पाहुणे घरी येतात तेव्हा रस्ते पाहून बोलतात की नको, तुमच्या गावाला रस्ता नाही, त्याच्यामुळे मुलगी आम्ही देऊ शकत नाही, तिथं येण्या जाण्याची सोय नाही आहे, त्यांचे पुढलं कसं होणार म्हणून देत नाही आहेत मुलगी आमच्या इकडं.
आपल्या समस्या वसंतवाडीतील लो नागरिकांनी अनेकदा लोकप्रतिनिधींच्या कानावर घातल्या, प्रशासनाला निवेदनं दिली, पण आश्वासनांच्या कागदावरील रस्ता प्रत्यक्षात जमिनीवर अद्यापपर्यंत उतरला नाहीये.
देशाला स्वातंत्र्य होऊन इतके दिवस झाले, आजपर्यंत आम्हाला ना कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्याची मदत झाली, ना आमदाराची झाली, ना खासदाराची झाली. फक्त जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली मतदान घेतलं जातं आणि एवढ्या लहान लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी या- किंवा दुखण्याचा जर पेशंट असेल गावात, डिलिव्हरीचा असो, म्हाताऱ्या माणसाचा दुखायचा असो, कसल्याही प्रकारचा आमच्या गावाला रस्ता नाही आहे. आमदाराकडे गेलोत, खासदाराकडे गेलोत, प्रशासकीय अधिकाऱ्याकडे, तहसीलदाराकडे, प्रांत अधिकाऱ्याकडे, समजाकडे आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत वेळोवेळी, पण कुणी आमच्या अं, गावाची किंवा वस्तीची अं, दखल घेतलेली नाही आहे. स्वतंत्र झाल्यापासूनच नाही आहे, आम्हाला रस्ताच नाही आहे.
असं म्हटलं जातं की शासन हा हत्ती आहे, त्याला पुढे ढकलायचं असेल तर धक्का मारावाच लागतो. वसंतवाडीच्या नागरिकांनी अनेकदा आंदोलने केली, निवेदने दिली, पण गेल्या सत्तर वर्षांपासून या पाण्यातील गाळात अडकलेला हत्ती पुढे सरकतच नाहीये. वसंतवाडीतील या गोष्टींची शरम इथल्या प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना वाटणार का, हा खरा सवाल आहे.